गोष्ट फक्त लोखंडी ट्रॅकची नव्हतीच, मूळ मुद्दा होता शेतकऱ्यांच्या आणि ग्रामीण विकासाच्या नव्या क्रांतीचा. आणि ही क्रांती घडवण्यासाठी पुढे आलेला नेता देखील उच्च शिक्षित आणि बाकी देशांचा पूर्णपणे अभ्यास करून मुद्दा मांडणारा होता. अर्थातच खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी पुढाकार घेऊन अखेर पुणे नाशिक रेल्वे मार्गाचा मुद्दा संसदेत मांडत हा रेल मार्ग खेड जुन्नर आणि आंबेगाव मधून गेला तर ग्रामीण जनतेला कसा फायदा आणि त्या क्षेत्राचा कसा विकास होईल हे अगदी मुद्देसूदपणे समजून सांगितलं. परंतु नक्की अडथळा आला तरी कुठे? मग रेल्वे मंत्र्यांचं अखेर म्हणणं काय होतं, जाणून घेऊयात सविस्तर रिपोर्ट आजच्या या महत्वपूर्ण व्हिडिओमधून. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका आपल्या सर्वांचं आजच्या महत्वपूर्ण व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. शहरापासून दूर कुठलंही गाव असो, परंतु रेल्वे मार्ग म्हटलं की हा निर्णय तेथील गावांचा विकास घडवणारा ठरतो, हे ठरलेले समीकरण. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव जुन्नर परिसरासारख्या नावाजलेल्या कृषी व बागायती भागासाठी रेल्वे जोडणी म्हणजे केवळ प्रवासाची सोय नव्हती, तर ती आर्थिक संधी, पिकांचे बाजार, नवतरुणांसाठी रोजगार आणि जनतेचा विकास या गोष्टींचा एक पाया होता. Pune Nashik semi high speed railway प्रकल्पाच्या जुन्या आराखड्यानुसार हा मार्ग आपल्या आंबेगाव जुन्नर भागातून जाणारा होता. यामुळे कृषी उत्पादकांना, बागायतदारांना आणि तरुणांना रोजगाराची संधी मिळणार होती. शेतमालाचे ट्रान्सपोर्ट प्रश्न सहजपणे सुटणार होता, मालवाहतूक सोपी होणार होती आणि गावांचा विकास देखील होणार होता. पण अचानक हा मार्ग बदलण्याचा निर्णय घेण्यात आला, कारण या मार्गावर GMRT हे आंतरराष्ट्रीय ख्यातीचं रेडिओ दूरदर्शन वेधशाळा म्हणजेच रेडिओ टेलिस्कोप आहे. आणि डिपार्टमेंट ऑफ ॲटॉमिक एनर्जी यांच्या म्हणण्यानुसार जर रेल्वे महामार्ग या मार्गे जात असेल तर त्याचा अडथळा GMRT ला होईल, जी बारा ते तेरा देशांचं रेडिओ दूरदर्शनसाठी सध्या नेतृत्व करते. यामुळे या डिपार्टमेंटने रेल्वे आणि रेडिओ वेधशाळा एकत्र शक्य नाही असा तर्क देऊन रेल्वे मार्ग बदलण्याची मागणी केली आणि हा मार्ग नाशिक शिर्डी नगर पुणे असा नवीन प्लॅननुसार करण्याची मागणी डिपार्टमेंट ऑफ ॲटॉमिक एनर्जीच्या अहवालानुसार रेल्वे मंत्री यांनी संसदेपुढे ठेवला. परंतु या मुद्द्यावर बोलत डॉक्टर अमोल कोल्हे यांनी बाकी देशांमध्ये एकत्रित रेल्वे आणि GMRT प्रोजेक्ट चालू शकतात, तर मग आपल्या देशात का नाही असा प्रश्न विचारून संसदेकडे आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडे उत्तराची विचारणा केली आहे. यावेळी अमोल कोल्हे यांनी या विषयावर सविस्तर अभ्यास करत ग्लोबल केस स्टडी करून बाकी देशांचे प्रूफ देत बोलले की जगात पंधरा असे देश आहेत जिथे रेडिओ टेलिस्कोप आणि रेल्वे एकत्रितपणे सुरळीत चालू आहेत, जसं की Germany, Australia, Japan, Spain, France, Poland, Philippines, Finland, Canada आणि न्यूझीलंड यांसारख्या देशांमध्ये हे शक्य होऊ शकतं, तर मग भारतात का नाही? आंबेगाव आणि जुन्नर हे देखील कृषी क्षेत्रातील अग्रगण्य तालुके असून या देखील तालुक्यांचा विकास होणं महत्वाचं आहे. GMRT मुळे येणाऱ्या अडथळ्याने या तालुक्यांचा विकास रोखला जाऊ नये हा देखील महत्वाचा मुद्दा डॉक्टर अमोल कोल्हे यांनी संसदेत मांडला. नक्की यावेळी डॉक्टर अमोल कोल्हे यांचे मत काय होतं ऐकूयात एका छोट्याशा व्हिडिओमधून.
आदरणीय मंत्री महोदय जी ने जो उत्तर दिया है, इसमें पुणे नासिक रेल कनेक्टिविटी में जो अलाइनमेंट पूरी बदल दी है, ये अलाइनमेंट जो original alignment Maharashtra rail development corporation की तरफ से बनाई गई थी, ये इसलिए इंपॉर्टेंट थी सर क्योंकि जुन्नर और Ambegaon are rich agricultural produce जो high value export oriented goods produce करते हैं। इस ओरिजिनल अलाइनमेंट सिन्नर और चाकण जैसी एम I D C, अकेली चाकण एम I D C ले तो सर उसका रेवेन्यू डेढ़ लाख करोड़ से ज्यादा है। और अगर आम कम्यूटर्स की बात करें तो आज चाकण एरिया में सर सिर्फ महज दस किलोमीटर जाने के लिए दो से तीन घंटे लगते हैं। इसलिए ये ओरिजिनल अलाइनमेंट बहुत इंपॉर्टेंट था। लेकिन इसके लिए जो लेकिन इसके लिए जो कारण दिया गया है वो G M R T का कारण दिया गया है। It has been stated कि डिपार्टमेंट ऑफ एटॉमिक एनर्जी ने एडवाइस किया कि G M R T observatory को इससे तकलीफ हो सकती है। लेकिन सर मैं ये ग्लोबल केस स्टडी आपके सामने रखना चाहता हूं कि विश्व में पंद्रह ऐसे देश है कि पंद्रह देशों में रेडियो टेलीस्कोप और रेलवे कोएग्जिस्ट करती है। और अगर ये देश देखें तो जर्मनी है, ऑस्ट्रेलिया है, जापान है, स्पेन है, फ्रांस है, पोलैंड है, फिनलैंड है, कनाडा है, न्यूजीलैंड है। तो मैं मंत्री जी से ये पूछना चाहूंगा कि अगर पंद्रह देशों में ये बात होती है तो हमारे देश के यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र जी की मोदी जी के नेतृत्व में ये बात भारत क्यों नहीं कर सकता? और साथ ही में क्या इसमें National Centre for Radio Radio Astrophysics, Department of Atomic Energy and Ministry of Railways की एक डेडिकेटेड ट्राइपार्टाइट टेक्निकल कमिटी ने क्या इसको इवैल्यूएट किया है? अगर इवैल्यूएट किया है तो क्या इसकी रिपोर्ट, कमिटी की रिपोर्ट आदरणीय मंत्री जी सदन के समक्ष रखना चाहेंगे?
डॉक्टर अमोल कोल्हेंनी संसदेत केंद्रीय मंत्र्यांकडे स्पष्ट केले की जर मूळ मार्गाप्रमाणे रेल्वे मार्गाचे काम केले गेले तर आंबेगाव आणि जुन्नर सारख्या कृषी आधारित मागास भागांना विकासाचा जोर मिळेल. शेती, बागायती माल, कामगार प्रवास, बाजारात जलद पोहोच या सगळ्याच गोष्टींचा लाभ मिळेल. जीएमआरटी देखील महत्वाचं असून बाकी गोष्टींचा देखील विचार करून पहिल्या प्लॅननुसारच पुढील वाटचाल करावी असे देखील त्यांचे म्हणणं होतं. कारण शेवटी विकासाचा अधिकार हा सर्वांचाच आहे. कुठल्याही शास्त्रीय सुविधा किंवा नियमनानं शेतकरी व गावकऱ्यांचा विकास रोखावं हे योग्य नाही. तर शेतकरी बंधूंनो, यामुळेच खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी मांडलेला मुद्दा हा खास करून शेतकऱ्यांच्या आणि तेथील ग्रामीण जनतेच्या विकासाचा असून यावर आपले नक्की काय मत आहे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या बाकी शेतकऱ्यांना देखील पाठवायला विसरू नका. सोबतच असेच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.